हॉटेलमध्ये गेल्यानंतर मुलांची पहिली फरमाईश असते ती मंचुरियनची. त्यामुळे आपण घरच्या घरी एक खास इन्ग्रेडियंट टाकून अगदी घरच्या सामानात बनवणार आहोत कोबीचे मंचुरियन. दिसायला अगदी रेस्टॉरंटसारखे आणि खायला त्यापेक्षाही सुंदर. तर मंचुरियन करण्यासाठी इथे मी एक मोठा कोबी छान बारीक कापून घेतलेला आहे. यासाठी आपल्याला कोबी अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. जर तुम्हाला बारीक चिरता येत नसेल तर सरळ तुम्ही तो किसून घेतला तरीही चालेल. मग यामध्ये भरपूर असा बारीक चिरलेला लसूण, 1 ते 2 हिरव्या मिरची आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मी 2 चमचे सोया सॉस आणि थोडेसे चिली फ्लेक्सही घालून घेणार आहे. तसेच यामध्ये अगदी 2 ते 3 थेंब आपण खाण्याचा कलरही घालून घ्यायचा आहे. आता रेस्टॉरंटसारखं आपल्याला मंचुरियन करायचे आहेत म्हटल्यावर कलर तर लागणारच. आणि आता त्यात एक आपलं खास इन्ग्रेडियंट म्हणजे पोहे. इथे मी अगदी मूठभर पोहे मिक्सरवर कोरडे छान बारीक करून घेतलेले आहेत. पोह्यांमुळे आपले मंचुरियन अगदी कुरकुरीत असे होतात. आता ती पोह्यांची भरडही आपण यामध्ये घालून घेऊयात. तर मूठभर पोह्यांची आपली जवळपास 4 चमचे भरड तयार झालेली आहे. आणि आता त्यातच आपण एक मोठी वाटी मैदाही यामध्ये घालून घेऊयात. बऱ्याच वेळा कॉर्नफ्लोअर सगळ्यांच्याच घरी असतो असे होत नाही, त्यामुळे तुम्ही जर असे पोहे बारीक करून टाकले तरीही ते छान कुरकुरीत असे होतात. आता हे सर्व मिश्रण हातांनी आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. कोबीला स्वतःचं आपलं पाणी सुटतं, त्यामुळे याच्यामध्ये एक थेंबसुद्धा पाणी घालायची बिलकुलही आवश्यकता लागत नाही. हे पहा, आपलं मिश्रण एकदम छान असं मळल्या गेलेलं आहे. हाताने दाबल्यावर लगेच याचा असा मुटका पडत आहे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण मंचुरियन तळून घेऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आवडतील त्या आकाराचे आणि त्या साईजचे मंचुरियन घालून घेऊयात. तुम्ही याचे हाताने गोल गरगरीत पेढ्या एवढे गोळे करून घेतले तरीही चालतील. मला स्वतःला तरी गोळे करून मंचुरियन करण्यापेक्षा अशा प्रकारे आपण जेव्हा हाताने ते सोडतो ना तेव्हा त्यांचा आकार ओबडधोबड असतो, पण त्याला आतपर्यंत व्यवस्थित शिजल्यामुळे इतकी सुंदर अशी चव लागते आणि ते आतपर्यंत एकदम व्यवस्थित तळले जातात. बराच वेळा आपण जेव्हा त्याचे गोल गोळे करतो तेव्हा जर गॅस मोठा राहिला तर ते बाहेरून तर कुरकुरीत होतात, पण आतमध्ये बराच वेळा त्याचं पीठ पीठ लागतं. त्यामुळे शक्यतो जर असे मंचुरियन केले तर अतिउत्तम. आता आपण हे सर्व मीडियम आचेवर एक 5 ते 6 मिनिटं छान सगळीकडून तळून घेणार आहोत. आणि हे पहा, आपल्या मंचुरियनला काय मस्त असा कलर आलेला आहे. आता हे सर्व मंचुरियन आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊन दुसरे मंचुरियन तळायला घेऊयात.
जर आपण असे रेस्टॉरंटसारखे मंचुरियन घरी करणार असेल, इनफॅक्ट त्याच्यापेक्षाही छान, तर मुलं कशासाठी हट्ट करतील बरं हॉटेलमध्ये जाण्याचा? त्यामुळे आपल्या Kitchen Wali Story या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचा हॉटेलचा खर्च अगदी कमी होईल. कारण तुम्हाला जे पदार्थ बाहेर खायला आवडतात ते तुम्ही आता घरच्या घरी आणि घरच्या सामानात बनवणार आहात. आणि फक्त तुमचा खर्चच कमी होणार नाहीये, तर तुमची मुलं घरचा एकदम स्वच्छ आणि पौष्टिक असा कोणताही पदार्थ अगदी मनापासून खातील, ज्यामध्ये कसलीही भेसळ नाहीये आणि कोणता हानिकारक पदार्थही वापरला नाहीये. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा.